नमस्कार, News Police Reporter तुम्हा सर्वांचं स्वागत. निवडणुका जवळ आल्यामुळे विविध पक्षांमध्ये बैठकींना वेग आला आहे. यासोबतच नेहमीप्रमाणे पक्षांतराची चर्चा देखील रंगू लागली आहे. जनतेच्या विकासाचा मुद्दा मात्र पुन्हा एकदा बाजूला पडतो की काय अशी चिंता सामान्य नागरिकांतून व्यक्त केली जात आहे. नेते स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी धावतात, पण सामान्य जनतेच्या विकासासाठी कोण धावेल असा सवाल सध्या परिसरात चर्चेचा विषय ठरत आहे. डहाणू येथे शिवसेनेच्या भव्य बैठकीने आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींची रणधुमाळी पेटली आहे. या बैठकीत जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत शिवसेनेचाच उमेदवार विजयी होणार असून भगवा फडकणारच असा एकमुखी ठराव शिवसैनिकांनी घेतला. बैठकीत उपस्थित पदाधिकाऱ्यांनी जोरदार हल्लाबोल करताना स्पष्ट केले की पालघर डहाणूची जनता शिवसेनेच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. भाजप आणि इतर विरोधकांनी फक्त आश्वासनाची खैरात केली, मात्र स्थानिक प्रश्न सोडवण्यात अपयश आले अशी टीका यावेळी करण्यात आली. त्या उलट मुख्यमंत्री व पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली तालुक्यातील अनेक प्रश्न मार्गी लागले असून पुढेही त्यावर ठोस निर्णय होतील असा विश्वास व्यक्त करण्यात आला. जिल्हा परिषद व पंचायत समितीत भगवा झेंडा नसेल तर खऱ्या अर्थाने जनतेच्या समस्या सुटणार नाहीत. आता वेळ आली आहे ती विरोधकांच्या खोट्या प्रचाराला उत्तर देऊन प्रत्येक गटात शिवसेनेची ताकद दाखवून द्यावी असे जिल्हा अध्यक्ष कुंदन संखे यांनी ठणकावले. बैठकीदरम्यान काही कार्यकर्त्यांना नवीन जबाबदारी सोपवून निवडणुकीच्या रंगणात तडाखेबाज तयारी करण्याचे आदेशही देण्यात आले. डहाणूच्या ग्रामीण आणि आदिवासी पट्ट्यात शिवसेनेचा भगवा फडकला तर विरोधकांची राजकीय गणिते कोलमडून जातील असा इशारा तालुका प्रमुख संतोष देशमुख यांनी दिला. या बैठकीत पालघरचे आमदार राजेंद्र गावित, सहसंपर्क प्रमुख केदार काळे, जिल्हा संघटिका वैदेही वाडान, तालुका प्रमुख संतोष देशमुख, पालघर विधानसभा संघटक विराज गडक यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भरला राहतो. कार्यकर्त्यांपर्यंत प्रचार प्रसार नसेल, संघटन नसेल आणि प्रामाणिकपणा नसेल तर आपण यश गाठू शकत नाही. नाहीतर कारखानदारच आमदार खासदार झाले असते, बरोबर ना? आपण आपण पक्षाने दिलेला निर्णय हा तिरसावंत मानून जेव्हा आपण एका ध्येयाने काम करतो तेव्हा यश हे शंभर टक्के मिळतं. आता जी काही निवडणूक आपल्या समोर आहे ही आपल्याकरता अत्यंत महत्वाची निवडणूक आहे. तुम्ही एक जिल्हा प्रमुख म्हणून मी तुम्हाला ताकदीने सांगतो की ही निवडणूक आपण शिवसेना स्वबळावर लढवणार आहे.
हे सर्वांनी डोक्यामध्ये एकदम ठाण मांडून ठेवा. येणारी झेडपीची निवडणूक ही शिवसेना जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आपण स्वबलावर लढावं अशी आग्रही मागणी तुमच्या वतीने जिल्हा प्रमुख म्हणून मी आदरणीय शिंदे साहेबांकडे करणार आहे. आता होऊन जाऊ द्या, शिवसेनेचं बळ ऐंशी टक्के आहे का तीस टक्के आहे का पन्नास टक्के आहे का शंभर टक्के आहे हे समजू द्या. किमान या पालघर विधानसभेमध्ये तरी शिवसेनेच्या धनुष्याशिवाय कुठलाच पर्याय नाही आणि लोकांचा पण विश्वास, मग आपला आदिवासी बांधव असेल, आपला ओबीसी बांधव असेल, दलित बांधव असेल, किंबहुना मुस्लिम बांधव सुद्धा असेल, या सर्वांचा माझा आदिवासी समाज, कातकरी समाज आहे, आदी सगळे सगळे समाज आहे, यांचा जो विश्वास आणि प्रेम आहे हा परंपरागत शिवसेनेवर राहिला आहे.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.